चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 2 मजली घर. हे घर 2 मजली आहे आणि हे घर आपल्या जया कॉलनीमध्ये किंवा न्यू पुष्पक कॉलनीमध्ये हे घर आहे. या घराकडे जाण्याचा रस्ता ग्रीन पार्क या रेसिडेन्सीजवळून असून किंवा रविनगरमधून पण आपल्याला या घराकडे जाता येते. हे घर पार्वती कॉलनी या परिसराजवळ पण वसलेलं आहे. सर्वे नंबर 31 न्यू पुष्पक कॉलनीत हे घर आहे. बघू शकता, हे घर खूप असं चांगल्या पद्धतीने बांधकाम केलेलं सेपरेट घर आहे. या घराची प्लॉटची साईज.